पुरवणी अर्थसंकल्पामध्ये महायुती सरकारच्या वतीनं महाराष्ट्र राज्यातील महिलांसाठी, मातृशक्तीसाठी, शेतकऱ्यांसाठी, युवकांसाठी, वारकऱ्यांसाठी खूप चांगल्या योजना जाहीर करण्यात आल्या. मी Satara जिल्हा भारतीय जनता पार्टीच्या वतीनं महायुती सरकारचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. यामध्ये सगळ्यात अतिशय चांगली योजना म्हणजे महाराष्ट्रातली 21 वर्ष ते 60 वर्ष वयोगटातील सर्व माता भगिनींना प्रत्येक महिन्याला 1500 रुपये या ठिकाणी भेट म्हणून दिली जाणार आहे आणि त्याचा वापर गोरगरीब महिला आपल्या सुखी संसारासाठी करणार आहे. त्याचप्रमाणे याच्या अगोदरसुद्धा महिलांना STमध्ये 50% सवलत दिली आणि विरोधकसुद्धा तक्रार करत होते, आरोप करत होते की 50% सवलत दिली, ST महामंडळ अगोदरच तोट्यात आहे आणि अजून ते डब्यात आहे. परंतु मातृशक्तीला वंदन केलं आणि त्यांना 50% STमध्ये सवलत दिली आणि आज आश्चर्य म्हणजे ST ही नफ्यामध्ये आलेली आहे. या राज्यातील माझ्या काही मुली भगिनी यांना पुढील शिक्षणासाठी गरिबीमुळे अडचण यायची, म्हणून राज्य सरकारनं सर्व जाती धर्मातल्या ज्या मुली शिकत आहेत आणि आर्थिक परिस्थितीमुळे त्यांना पुढलं शिक्षण घेता येत नाही, अशा सर्व मुलींना या ठिकाणी राज्य सरकारनं मोफत शैक्षणिक म्हणजे मोफत शिक्षण द्यायचं या ठिकाणी ठरवलेलं आहे. खूप चांगली योजना त्यांनी डिक्लेअर केली. त्याचप्रमाणे अन्नपूर्णा योजनेअंतर्गत गरीब कुटुंबांना 3 गॅसचे सिलेंडर मोफत या ठिकाणी द्यायची योजना जाहीर केली. माझे जे युवक आहेत, युवकांना बेरोजगार भत्ता म्हणून 10,000 रुपये द्यायचा निर्णय घेण्यात आला. आपले जे शेतकरी आहेत आणि शेतकऱ्यांची मागणी होती की शेतीसाठी जे शेती पंप आहेत हे मोफत वीज लाईट मिळाली पाहिजे आणि म्हणून सरकारनं इथून पुढं मोफत वीज तर दिलेलीच आहे, जाहीर केलं, परंतु आतापर्यंत जे थकीत बिल आहे ते थकीत बिल सुद्धा शेतकऱ्यांचं माफ केलेलं आहे. सोयाबीन असेल, कापूस असेल, या पिकांना सुद्धा अनुदान जाहीर केलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाची जी मागणी होती आपल्या दूध उत्पादकांची की गाईच्या दुधाचा दर वाढवून मिळावा, परंतु या ठिकाणी शासनानं जे दूध उत्पादक शेतकरी आहेत या शेतकऱ्यांच्या अकाउंटवर आता थेट लिटरला 5 रुपये अनुदान देण्यात येणार आहे. त्यामुळं मध्ये आधी कोण नाही, थेट शेतकरी आणि सरकार. आणि शेतकऱ्यांच्या दृष्टीनं खूप चांगली योजना, वारकऱ्यांच्या दृष्टीनं आपले शेतकरी, महिला, युवक, सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी आळंदीहून पंढरीला विठुरायाच्या भेटीला जात असतात. आणि म्हणून ज्या दिंडी रजिस्टर आहेत अशा रजिस्टर दिंडींना सुद्धा जवळजवळ 20,000 रुपये प्रतिदिंडी या ठिकाणी वारकऱ्यांना भेट दिलेलं आहे. पर्यटन तीर्थक्षेत्र मंडळ स्थापन केलं. या तीर्थक्षेत्राच्या माध्यमातून जसं पूर्वी हाज यात्रेला सबसिडी दिली जायची, त्याच बेसवर या ठिकाणी हिंदू शक्तिपीठं जिथं जिथं आहेत त्या ठिकाणी जाण्यासाठी आणि इतर जाती धर्माची शक्तिपीठ आहेत त्या ठिकाणी जाण्यासाठी तीर्थक्षेत्र महामंडळ स्थापन केलं, ज्यामध्ये वयोवृद्ध लोकांना, माता भगिनींना, ज्येष्ठांना त्या तीर्थक्षेत्राला जाता येईल आणि महाराष्ट्रातली सर्व तीर्थक्षेत्र बघता येतील. त्या देवतांच्या पुढे नमन जे भावना मनात असते की मला बाबा या ठिकाणी जायचं आहे, त्या भावना पूर्ण करण्याचं काम या ठिकाणी राज्य सरकारने केलेलं आहे. अशा अनेक योजना मग महिलांसाठी, युवकांसाठी, शेतकऱ्यांसाठी, दूध उत्पादकांसाठी, वारकऱ्यांसाठी, ज्येष्ठांसाठी, कर्मचाऱ्यांसाठी, सगळ्यांसाठीच या ठिकाणी गेल्या 2.5 वर्षामध्ये आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आदरणीय देवेंद्र फडणवीस, आदरणीय अजितदादा या सर्वांनी महायुती सरकारनं महाराष्ट्रातील जनता सुखी व्हावी, गोरगरिबांना न्याय मिळावा, त्यांच्या गरिबीमधून त्यांना उन्नती मिळावी यासाठी थोडाफार आधार या विविध योजनांच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. मी Satara जिल्हा भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आज महायुती सरकारचं विशेषतः एकनाथजी शिंदे साहेब, आमचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय अजितदादा आणि महायुती सरकारचं मनापासून आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. 2.5 लाखाचं त्या कुटुंबाचं उत्पन्न ग्राह्य धरण्यात जाणार. ज्या कुटुंबाचं उत्पन्न 2.5 लाखाच्या आत आहे त्या घरातील सर्व महिलांना, 21 वर्षाच्या सर्व महिलांना लाभ मिळणार आहे. आणि त्याच्या आतल्या लखपती दिदी तर योजना आहेत की मुलगी जन्माला आली 18 वर्षाची होईपर्यंत ती लखपती होते, तिला 1 लाख रुपये मिळणार आहेत. ती योजना पण महाराष्ट्र सरकारने केली.
त्याबद्दल आता ही योजना राबवली गेली आहे, त्याच्यातमध्ये जे शासकीय कार्यालय, तहसीलदार कार्यालय असेल किंवा तलाठी कार्यालयावरती दाखले घेण्यासाठी महिलांची गर्दी होती, त्यावर तुम्ही कोणतं तिथं कॅम्प लावणार आहे की?
आज योजना सुरू झालेल्या आहे आणि त्यासाठी ह्या योजना चांगल्या असल्यामुळं अतिशय झुंबड महिलांची सेतू केंद्रावर उडालेली आहे. मी कलेक्टर साहेबांना भेटून विनंती करणार आहे की जेवढे पुरुष तेवढ्याच महिला आहेत लाभार्थी, आणि अख्खं गावच्या गाव जर तालुक्याला यायला लागलं तर ते काय बरोबर नाही. त्यासाठी ग्रामपंचायत स्तरावर सगळे कागदपत्र गोळा करून तलाठी आणि ग्रामसेवक आणि तिथले आमचे काही शासनाचे अधिकारी गाव लेवल असेल यांनाच जबाबदाऱ्या देऊन यांनीच ह्या सगळ्या गोष्टी पूर्तता करून घ्यायच्या विनंती आम्ही या ठिकाणी करणार आहे. आणि ज्या ज्या ठिकाणी आमच्या माता भगिनींना गरज लागेल त्या त्या ठिकाणी आमचा भारतीय जनता पार्टीचा स्थानिक बूथ अध्यक्ष आणि स्थानिक नेते त्या ठिकाणी सर्वतोपरी मदत करतील, ही मी माझ्या माता भगिनींना ग्वाही देतो.